आई कुत्र्याची गजाली सांगता.
बापू परत मांगराकडे गेलो आणि ते बाजूक गेलो तर तो कुत्रो पागरात, ताका उठाक झेपासना, चलक झेपासना. कसो कसो उचलून एकदां हाडल्या आनी मांगरात टाकल्या आनी पाणी घातल्यान, त्या पाणी खाल्यान आनी इलो. इलो न्ही म्हणटा, आई कुत्रो आसा तो खडे रे पागरात पडलेलो म्हणटा. आणि मग बाये ताका गेलो आणि राजग्याक फोन लायल्या. राजग्याक फोन लायल्यान पागरातलो पागरात पडलेलो कुत्रो मांगरात हाडून थेयलो, ताका भात व्हरून घाल आणि पाणी घाल. काय येयसर राजग्यान ता काम केल्या, घातल्यान ताका व्हरान. आणि मगे बाबून आनी त्यांना दोगांयनी ते गाडये वचून हाडल्यानी. ऐकलं, गाडये वचून हाडल्यानी, तिथं पाटल्या थेयल्यानी.
मस्त गेली आमची.
चलक झेपना आनी
आता गेला.
ऐकलं.
लाईटच गेली हा, कंटाळा. लाईट.
लाय.
हो.
हयता काय करतो?
वी.
आणि मग लायल्या ह्या त्या कुत्र्याक ठेयल्या. हाडल्या आम्ही लग्नासून येयल्या नंतर. आणि ताका उठाक झेपना, चलंक झेपना, असो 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 करीत करीत 2-3 दिसा काडल्यान तिचर काडल्या. आणि परत ना एक दिसा संध्याकाळ तो काय केल्या, आपणच असो असो केल्या आणि हुमऱ्याचे भार खालतो पडलो. हळ्या पडलो आणि तो लोळत रावलो तरेच 2 दिवस रावलो खळ्या. आणि मग ह्या केल्या पुन्हा ते तिसर गेलो आणि सकाळचं तिसरच माटवा उठून गेलो. माटवा उडी गेलो मेलो तसं बापून मगे दिवसभर त्याका व्हरांक ना गोटलो कडे. आणि संध्याकाळी मगे घेऊन गेलो. संध्याकाळी यायला आणि नाही तरी ह्याची महाराजचे ते चामाराचे जापल्या ते ह्या मोडून टाकलेल्या आणि माती रेती त्याच्यात व्हरून पुरल्या.
बिचारा.
ऐकलं मग काय करतले ताका? अगो काय गुन्हो असा कुत्रो असे जेवणा सांडून घरात गेलंच तरी कधी तोंड घालूक नाही. ही कुत्री म्हणा चटकन तोंड घालते, त्यांका काय झा काय घालू.
मग मेलीच ती. माझ्या बापाशी तो कुत्रो होतो, बापाशी तो माझ्या. ऐकलं? अण्णा पोद्दाराचो म्हाळ होतो. अण्णा पोद्दाराचो म्हाळ, बापूस आमचो म्हाळाक गेलो.
हम्म.
म्हाळाक गेलो आणि ते जेवणा वाढू, बापूस आमचो जेवणा गावना वाढी आणि बापूस चुलीकडे हे का सामाराचा भात हाडूक गेलो.
हा.
त्याचे पासून गेलो कुत्रो चुलीकडे.
हम्म.
तवा घातला आणि तिथं आणि अरे दाजी, कुत्रो येयलो कुत्रो, तुम्ही कोण एक बोला नको लागलो, येऊन ये कुत्रो. त्या तिसर काय घेतल्या आणि घेऊन खळ्यात इलो त्याका.
हम्म. हम्म.
कुत्र्या खळ्यातल्या खळ्यात तिसर बसलो. ऐकलं? असं कुत्रो होतो. बापू सांगतो मेलो तर भय नावारी माणसाच्या बोबेपेक्षा त्या कुत्र्याची बोब आहे ते तुळशीकडे.
हम्म.
तुळशीच्या दारात आहे तिचं ते तुळस कशी आता असा आमची तरी आहे ती पुढे आमची आजची तशी समोर होती तरी त्या तुळशीकडे हुयल माणसाच्या हुयली पक्षा त्या कुत्र्याची. शिकारी कसलो कुत्रो होतो तो. एकदा रानात गेले, एकदा पशेर ह्या घालतात माहिती आहे, पुंजा बिंजा घालून नाटक करतात का?
हम्म, माहिती आहे.
हा.
माहिती आहे.
आणि त्याच्या बाजून उगावते बाजून असा टेम कसा असा त्या टेपलो कसो.
हम्म.
तिसर रान धरलेल्यानी.
हम्म.
बापूस आमचो जाऊन नाही होतो ते ते दिवस.
हम्म.
रान धरल्यानी आणि डुकराक कुत्र्या डुकराक आडायल्या.
हम्म.
आडायल्यान तो पुटलो म्हणून नंतर पुटलो हा बघ.
हम्म.
आता मेलो असा बिचारा अजून काय.
हम्म.
ताका त्या पोटयाक बाकीचे सांगतात रे कुत्रो घालवतो नाही, तुया पाळ मारू नको.
हम्म.
ऐकलं?
हम्म.
आणि हो गेलो आणि त्या पाळ मारल्यान ते कुत्र्याचे मुस्कुऱ्यात बसलो.
हम्म. हम्म.
मुस्कुरे.
हम्म.
त्या डुकराक सांडल्यानी आणि त्या कुत्र्याक भेटाल्यानी.
हम्म.
आता हे दाजी म्हणून सगळे बापा म्हणजे सगळे दाजीच म्हणून.
हम्म.
हो. दाजी आता ठेवतो नाही म्हणून ताबडतोब डॉक्टराक हाडून टाके मारून घेतल्यानी कुत्र्याक.
हम्म.
फिर
मगे तो बरं झालं कुत्रो?
मगे बरं झालो. टाके मारल्यानी हे मुस्कुरा मुस्कुरा असं बसलो मग पाळ असो.
हम्म.
काय सांगतो बाई. आणि कुत्रं इतकं गुणी होतं म्हणजे हो सांगपणाच्या बाहेर. बापू सांगतो मी तर कुत्र्याची बॉब माणसाच्या बॉबेपेक्षा.
हम्म.
कुत्रच तसं होतं आवडतात कोणत्या दाय कुत्रो आमचो तो.
हम्म.
वाटत सुद्धा नाही. बापूस आमचं मंत्री होतो.
हा.
मंत्री होतो. बाहेरची माणसं असली, बाहेरची माणसं असली ना,
खरं खरं.
हम्म.
काय ती घराभोवताली कोणी असली बाहेरचं, कोणी एक बोलत नाही.
हा.
ऐकलं?
हा.
कोणी एक बोलत नाही. लाडक्याचा बापूस असा द्यायचा म्हणत.
हम्म.
बहिणीचं नाव आमचे लाडक्या होता.
तुझा काय नाव होता लहान तडेचा?
माझा काय, माझा काय नाही नावाशिवाय असं मी.
बारसं जाऊक नाही का?
हं?
बारसं जाऊक ना?
काय?
बारसं जाऊक ना?
बारसो जाऊक नाही गे विचारता.
तेव्हा बारशे कसले बाबा? नाल हाडल्यानी, गोटी थैल्यानी, पाळणा बांधल्यानी, पाळण्यात थैल्यानी, तेव्हा काय पेढे हाडीत का रेडे हाडीत वाटीत? होय.
माझं नाव नाही ते.
माझं नाव अमला.
काय?
अमला.
अमला. हेका पण मी अमडाच म्हणतोय.
हा.
हेका मी अमडा म्हणतोय.
अमरा कसा?
अमल, तुझा नाव अमला. हम्म.
ऐका काय ते सावतींचा एक मारकुलचा ती सावतीन.
हम्म.
त्याचा पण त्यात नाव अमला.
हा.
हम्म. का लहान माझ्यापेक्षा.
हम्म.
त्याची सावतीन.
हा हा.
माई सावतीन, सगळ्यांची माई. काय सांगतो तो. आमच्या बाबा मटण हाडू नये, मासे हाडू नये, काय हाडल्यान तरी त्यांच्या घराकडे वाड्यान पहिल्या टाकतो पोद्दारांची आणि त्यांच्याची.
हम्म. हम्म.
पोद्दारचो, अण्णा पोद्दारचो बापूस होतो ना, आज होतो.
हा. हा.
त्यांका हरण होतो ना. बापूस आमच्या लोकांना शेवट्या हरण दिला. त्याच्या झेलाचं नाव न्हानगो, न्हानगो.
हम्म. तुझे आई बाबा तुझे लाड करीत का तेव्हा?
हा.
तुझे बाबा तेव्हा तुझे लाड करीत?
माझे लाड करीत म्हणजे?
विचारतोय.
माझे लाड केल्याशिवाय आम्ही जगलो का?
खूप लाड करीत. तुझे करी काय तुझ्या मोठ्या माणशीचे करीत?
बहीण, मोठी बहीणशीच आम्ही लगीन केला म्हणून आधी.
म्हणजे ती लाडकेची.
आणि बाबू माझा भाऊच माझं माझ्यापेक्षा लहान.
हा.
म्हणजे ती आता म्हणीसा ना.
हम्म.
तिचा त्याचा आणि माझा एकदमच लग्न झाला.
हम्म.
बापूस आमचं मेलो त्याच वर्षा श्रीयात केला का मामाचा तो.
हम्म.
घेऊन घ्या. हे बस, चल घालते भात. चल. चंपी खडे बसलं हो चंपी. ए पोरा, बाहेर चल, बाहेर बस. कुत्रे खळ्याचे बाहेर गेलेत काय बघ.
पावसाची तीव बाहेर जाऊक नाही.